नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
ग्रामीण वाहतूक सेवा सुरळीत करा अन्यथा तीव्र आंदोलन. दक्षिण सोलापूर विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष महेश जोकारे. गेल्या एक महिन्यापासून मंद्रुप, भंडारकवठे, निंबर्गी, बाळगी, लवंगी, सादेपूर, विंचूर, कुसूर, औज, कंदलगाव या भागातील शालेय विद्यार्थी, नोकरदार, शेतकरी, कामगार वर्गाचे ये जा करणाऱ्या नागरिकांचे वेळेवर वाहतूक सेवेविना प्रचंड हाल होत आहेत. सदर गावातील काही नागरिक व विद्यार्थी यांनी दक्षिण काँग्रेस युवक काँग्रेस अध्यक्ष जोकारे यांच्याकडे तक्रार घेऊन आले असता खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनात महेश जोकारे यांनी ताबडतोब तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांना गाड्या सुरळीत व वेळेवर सोडण्यासाठी निवेदन दिले व प्रसंगी खडेबोलही सुनावले. तदनंतर वाहतूक शाखेचे ए टी एस मल्लिकार्जुन अजगुंटी आणि आगार प्रमुख जुंदले यांनी येत्या सोमवारपासून एस टी वेळापत्रक सुरळीत चालवण्याचे आश्वासन दिले. सर्व अधिकाऱ्यांनी येत्या सोमवारपासून साधारण सव्वीस आठ दोन हजार चोवीस पासून या भागात नियमित गाड्या पाठवू असे आश्वासन दिले. शिवाय यावर लवकरच कार्यवाही झाली नाही तर युवक काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा महेश जोकारे यांनी दिला. याप्रसंगी शिव कलशेट्टी, हरुण जमादार, शिव विरदे, मल्लिकार्जुन बशेट्टी, संकेत पाटील, मयूर शिंदे आदी उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.